Swagger का वापरले जाते? Why it is used? कधी असं झालं आहे का की तुम्हाला एखादा ए पी आय वापरायचा असेल पण त्याला त्याचे जे डॉक्युमेंटेशन आहे ते अर्धवट आहे? तो अनुभव कसा असतो? ते अगदी असं असतं की आयकियाचं फर्निचर तुम्ही घेऊन येता आणि ते जमवताना त्यातल्या काही स्टेप मिसिंग्स आहेत, तर तेव्हा कसं वाटेल तुम्हाला? तो जो त्रास होतो ना, तसंच काहीसं इथेही होतं. Swagger हाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. ते कसं करतं ते बघूया. तर Swagger काय करतं की ए पी आय डॉक्युमेंटेशन नेहमी क्लिअर आणि कन्सिस्टंट ठेवतं. ते माणसाला आणि मशीनला दोघांनाही समजेल अशा परिस्थितीत बनवलेलं असतं, असं ते डॉक्युमेंट केलेलं असतं, जेणेकरून तुम्ही ऑटोमेशन देखील करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Swagger तुम्हाला ए पी आय टेस्ट करायला मदत करतं, तेही एकही लाईन ऑफ कोड न लिहिता. ते स्वतःहून तुम्हाला इंटरफेस देते जिथे तुम्ही ए पी आय टेस्ट करू शकता. आता समजा तुम्ही शॉपिंग ॲप बनवत आहात, एक मोठं शॉपिंग ॲप बनवत आहात, जर Swagger नसेल तर काय होईल? तुमची जी बॅकएंड टीम आहे त्याकडून तुम्हाला समजून घ्यावं लागेल की हे ए पी आय कसं चालतं, यात ते इनपुट पॅरामीटर्स कोणते आहेत, ते कसे वापरले. त्यासाठी कदाचित ते एक एखादा पी डी एफ बनवतील, एक डॉक्युमेंट बनवतील डॉ जे तुम्हाला मदत करेल. कदाचित मीटिंग्स घेतल्या जातील, त्या मीटिंग्समध्ये तुम्ही बोल बोलाल. तो हा जो वेळ आहे तो हा खूप सारा असेल आणि शिवाय त्यात काही माहिती अर्धवटही राहू शकते. पण Swagger सारा खेळ बदलते. Swagger स्वतःहून तुम्हाला डॉक्युमेंटेशन करून देते, त्यासाठी बॅकएंड डेव्हलपरची गरज राहत नाही. सो फ्रंट एंड डेव्हलपर Swaggerचा you I बघूनच त्याला कळू शकतं की त्या ए पी आय ते ए पी आय कशासाठी वापरलं जातं, त्या ए पी आयमध्ये कोणते इनपुट पॅरामीटर्स आहेत, ते ए पी आय काय आउटपुट देते. एवढेच नाही तर Swagger काही काही लँग्वेजमध्ये जसं की पायथन, जावास्क्रिप्ट याच्यामध्ये तुम्हाला स्निपेट्स, कोड स्निपेटसुद्धा देखील देतो, तो देखील तुम्ही वापरू शकता. याचाच अर्थ जर Swagger वापरला तर तिथे कोणतेही बॅक अँड फोर्थवाले ईमेल्स असणार नाही, बॅक अँड फोर्थ डिस्कशन असणार नाही, त्यामुळे तुमचे एक आवर्स वेस्ट होणार नाही, डेव्हलपमेंटचे आवर्स वेस्टेज होणार नाही दोन्ही बाजूने, फ्रंट एंड डेव्हलपमेंटच्या साईडने देखील आणि ब्लॅक बॅक एंड डेव्हलपरच्या साईडने देखील. शेवटी Swagger हे एकमेव सिंगल सोर्स ऑफ ट्रूथ बनते ए पी आय डेव्हलपमेंटसाठी.